करताय टीका नाही. पहिली गोष्ट आपली पात्रता आपण ओळखली पाहिजे. हा माझा त्यांना प्रेमाचा एक मोठा भाऊ म्हणून सल्ला असणार आहे. आपली पात्रता ओळखली पाहिजे. आपलं योगदान या पक्षाकरता किती आहे, या पक्षाच्या संघटनेमध्ये ज्या ज्या नेत्यांनी, मग वरिष्ठ नेते कोणतेही असतील आजपर्यंत ज्यांनी योगदान दिलं असेल खऱ्या अर्थाने त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आपण आपली पात्रता ओळखून बोललं पाहिजे, एवढाच त्यांना मला सल्ला असणार आहे.
दादा, शिवसेना ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर एकोणावीसशे त्र्याण्णवचा जो आरोपी आहे सलीम कुता, त्यांच्यासोबतचे व्हिडिओ त्यांचे नाचतानाचे व्हायरल झालेले.
नाही, आता ठाकरे कुटुंबियांकडनं किंवा उबाठा गटाकडनं सातत्याने दुसऱ्या पक्षावरती टीका करण्याची त्यांना ज्या ठिकाणी संधी मिळत असेल त्या ठिकाणी त्यांनी सल्ला केलेली आहे. हा प्रश्न संजय राऊतांनाच मला विचारायचा आहे की आता हा कुत्ताचं करायचं काय? हा कुत्ता जर का तुमच्याबरोबर कुत्र्यासारखा नाचत असेल तर त्यावेळेला आता तुमची भूमिका काय, ही त्यांनी स्पष्ट केली पाहिजे.